विठ्ठलची विठ्ठल. सगळ्या चराचरामध्ये माझ्या भगवान परमात्म्याचं तत्व ठासून भरलेलं आहे. दादा, सोन्याचं बिस्किट असतं बघा, सोन्याचं बिस्किट कुणाकुणाकडे सोन्याचं बिस्किट कुणाकडे आहे का आपल्या गावात? सांगा, येतो 12च्या नंतर रात्री. मग सोन्याचं बिस्किट मोदी आहे का तुमच्याकडे? माझ्याकडे नाही बुवा, <laughs> माझ्याकडे. अरे दिसायला जरी ते सोन्याचं बिस्किट असलं तर त्या सोन्याच्या बिस्किटापासून वेगवेगळे वेगवेगळे अलंकार, हातामध्ये जी अंगठी होती ती या सोन्याच्या बिस्किटापासून होती. माता माऊलीने तुमच्या कानातले झुमके जे होतात ते एका सोन्याच्या बिस्किटापासूनच तयार झालेले असतात. तुमच्या गळ्यात जो बोरमाळ आहे, तुमच्या गळ्यात जे शेवनपीस आहे, तुमच्या गळ्यात जे नकलेस आहे, तुमच्या नाकातली नथ आहे, तुमच्या गळ्यातला चप्पलहार, तुमच्या गळ्यातला जोडेहार, सगळं जे काही एका सोन्यापासून बनल्या जातं. आणि जरी वेगवेगळे अलंकार, वेगवेगळं नाव त्या तुमच्या दागिन्याला दिलेलं असलं, तो जर दागिना जर तुम्ही सोनाराच्या दुकानामध्ये घेऊन गेलात तर तो घेत असताना त्याच्याकडे बोरमाळ म्हणून बघत नाही, तुमच्या नाकातला महबूबा म्हणून बघत नाही, तुमच्या नाकातली नथ म्हणून बघत नाही. त्याच्याकडे बघत असताना त्या सोनाराची दृष्टी फक्त एकच असते, हे सोनं आहे म्हणून खरेदी करायचंय. सोन्याची दृष्टी सोनाराची असते, त्या अलंकार कोणता आहे हा सोनार बघत नाही. असाच एक माणूस श्रीमंत होता, भरपूर पैसा अडका होता. मालिक पाटलासारखे भरपूर पैसे गोळा करून गोळा करून आता काय द्यावं, कोणत्या पोराला काही देण्यापेक्षा एक सोन्याचा गणपती केला <laughs> आणि एक सोन्याचा उंदीर केला आणि बेस्टपैकी कपाटाच्या तिजोरीमध्ये ठेवून दिला. मालिक पाटील काय केलं, सोन्याचा गणपती मोठ्या पोटाचा <laughs> आणि एक उंदीर, कोणत्याच पोराला काही द्यायचं नाही. सोन्याचा गणपतीने उंदीर केला आणि कपाटात ठेवून दिला. गेलं म्हातारा मरून. सगळ्या मग त्या तिजोरीच्या चाव्या पोराकडे आल्या. पोराकडे चाव्या आल्यानंतर पोरग म्हणला, हाय बापाचं तवर खायचंय, <laughs> आपण काही हातपाय हलवायचा नाही, जितके दिवस पुरल तितके दिवस पुरल, ज्या दिवशी कमीच पडल ना पुढचा हरी पुढं बघू. पण शेवटी दादा, तुम्ही जर कष्ट करण्याची वृत्ती तुमच्या मानसिकतेमध्ये नसेल तर मग काहीच पुरत नाही. हा, वडिलोपार्जित संपत्ती किती दिवस पुरणार असते? स्वतःमध्ये काही कष्ट करण्याची धमक माणसानं प्रत्येकानं ठेवली पाहिजे. शेवटी मग असा बस्या खाणारा होता, खाऊन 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 वडिलांनी कमवलेलं संपलं. आता त्याच्यावर गरिबी आली. गरिबी आली असता मग आता काय, कोणी काही उसने पैसे दिना, कोणी गावात त्याची पत ठेवीना, त्याचं क्रेडिट राहिलं नाही. त्यानं म्हटलं एवढं गावातून माझं क्रेडिट आउट झालंय ना, कोणी माझे पत पाणी ठेवत नाही ना, जाऊ द्या ना, मारता मारता माझ्या बापानं पैसे कमवून सोन्याचा गणपतीने उंदीर ठेवलाय, त्यालाच मोडतो नेऊन आता मोडून खात बसतो. गेलं तिजोरीकड, तिजोरीतली चावी काढली, ते गणपती काढला बाबूजी, उंदीर बी काढला आणि गेलं सोनाराच्या दुकानात.
सोनाराच्या दुकानावर गेलं, काउंटरवर गणपती ठेवला आणि उंदीर पण ठेवला. हो सावकार, करा याचं वजन. त्यानं बघितलं, त्या सावकार, त्या सोनारानं बघितलं, हातामध्ये गणपती घेतला, उंदीर बी घेतला, असं खालीवरी खालीवरी त्या गणपतीकडे उंदराकडे बघितलं. गणपती उचलला आणि टाकला तराजूत. सोनार वजन करणार ना त्याचं. गणपती तराजूत टाकला आणि पुन्हा गणपती काढला आणि उंदीर उचलला आणि उंदीरही टाकला तराजूत. पण झाला असं, गणपतीपेक्षा वजनामध्ये उंदीर जास्त भरला. त्यानं वजन केलं. मग तो म्हणतो, सांगा गणपतीचे किती झाले आणि उंदराचे किती झाले? गणपतीचं वजन किती झालं आणि उंदराचं किती झालं? सोनार म्हणला, गणपतीच्या वजनापेक्षा उंदराचं वजन जास्त आहे आणि पैसे जास्त उंदरालाच येतील. हे जरा आडमूठ दिमागाचं होतं, याला कधी लोकांमध्ये वावरून माहीत नव्हतं, व्यवहार करून माहीत नव्हतं. ते त्या सोनारावर चिडलं, ए सोनार झाला, तुला काय अकल वगैरे आहे का नाही? अरे गणपती म्हणजे रिद्धी सिद्धी प्राप्त देवता आहे, बुद्धीची देवता गणपती आहे आणि त्याचं वाहन उंदीर आहे. आणि किंमत करताना गणपतीची कमी उंदराची जास्त. त्या सोनाराने इतकं गोड उत्तर त्याला पुढच्याला दिलं, अरे दादा ती दृष्टी तुझी आहे, देव तुझ्या दृष्टीनं गणपती आहे आणि त्या गणपतीचं वाहन उंदीर तुझ्या दृष्टीनं आहे, पण माझ्या दृष्टीनं मी देव बघत नाही, त्याचं वाहन बघत नाही, माझी दृष्टी एकच आहे. माझ्या दृष्टीमध्ये फक्त सोनं आहे. ज्या वस्तूमध्ये जास्त वजन भरल त्याची किंमत जास्त होणार. असं माझ्या देवाचं तत्व ठासून भरलेलं आहे. जसं सोनं सगळीकडे व्याप्त, अलंकाराला जरी वेगवेगळी नावं असले, ही सृष्टी जरी वेगवेगळ्या रूपाने नटलेली असेल, पण मूळ अस्तित्व माझ्या भगवंताचं आहे. म्हणून विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय, अशा कृष्णाला जर तुम्ही नमस्कार केला ना, काय होतं बघा. तापत्रय विनाशाय, तीन प्रकारची ताप प्रत्येकाला त्रास देतात. आध्यात्मिक ताप, आधिभौतिक ताप आणि आधिदैविक ताप. शरीराला जे माणसाला दुःख होतं, शरीराचे सुद्धा दोन प्रकार आहेत, एक स्थूल शरीर आहे आणि एक सूक्ष्म शरीर आहे. या शरीरांना जे आधी व्याधी होतात याला आध्यात्मिक ताप म्हणायचं, आध्यात्मिक. आणि या रोगावर काही विज्ञानानं औषधी सुद्धा काढलेली आहे, बऱ्याच औषधी निघालेल्या आहेत, पण काही काही रोगापुढं विज्ञान सुद्धा हात टेकतंय, हात, त्यांच्यावर आणखी औषधी निघाली नाही. असे काही महाभयंकर रोग आहेत.
सज्जनो, भागवतात असं वर्णन आलेलं आहे, तुम्ही जर भगवंताचं चिंतन केलं, तुम्ही जर माझ्या कृष्ण कन्हैयाचं दिव्य चरित्र श्रवण केलं, ज्या रोगावर औषधी निघालीच नाही अशा जरी रोगी आणि व्याधिग्रस्त माणूस असेल तर त्यानं जर सर्वांगाचे कान करून श्रीमद bhagwat katha महापुराण ऐकली, त्याचं सुद्धा रोगाचं उच्चाटन झाल्याशिवाय राहत नाही. ही श्रीमद भागवत कथेची ताकद आहे. दुसरा ताप आहे आधिभौतिक ताप. चोरापासून होणारा त्रास, हिंसप्रशापासून होणारा त्रास, इतर जीवापासून आपल्या जीवाला होणारी पीडा, याला आधिभौतिक ताप म्हणतात. ज्ञानोबा फार गोड चिंतन करतात. भूती उपद्रव दिधला ताडीला अथवा निस्तेजिला तेने चित्ती दाहो झाला आधिभौतिक बोलिला तो ताप. आता तिसरा ताप आहे आधिदैविक ताप. या तापाचं दुःख कोणाकोणाला होतं? जी देवाधर्माला मानित नाहीत, जी व्रत करीत नाहीत, जी वैकल्य करीत नाहीत, जे उपवास करत नाहीत, जे कुलाचारानं वागत नाहीत, अशा लोकांना हा आधिदैविक नावाचा त्रास होत असतो. आणखी दुसरं ह्या तापाचं लक्षण काय? एखाद्याच्या अंगावर वीज पडून त्याचा मृत्यू होणे, घर पडून घर कोसळून भूकंपामध्ये एखाद्याचा मृत्यू होणे. ज्ञानोबा किती गोड ज्ञानेश्वरीमध्ये चिंतन करतात तो. दैवी वृष्टी काना वृष्टी राजके लुटीला घाल कष्टी, आगीने जडिता नावरे संकटी, तो अधिदैविक ताप बोलीजे. अग्नीमध्ये जळून मृत्यू होणं, भूकंपामध्ये मृत्यू होणं, निसर्गाकडून मृत्यू होणं, अशी जी ज्याच्या ज्याच्या जीवनामध्ये घटना घडतात त्याला अधिदैविक ताप म्हणतात. हे ताप कोणाच्याही जन्मामध्ये कोणाच्याही कर्मामध्ये येत नसतात. ज्याला व्रत घडलेले नसतात, जे देवाची पूजा करत नसतात, देवाधिकांना मानणारे नसतात, उपवास करत नाहीत, आपला कुळाचार हिंदू धर्मामध्ये आहेत, हिंदू धर्माचे नियम न पाळणारे लोक, अशांना ह्या तापाचं दुःख होतं. हे तीन प्रकारचे ताप आहेत. सगळं जगत या तीन प्रकारच्या तापाच्या दुःखानं होरपळून निघतंय. पण एक लक्षात ठेवा दादा, ह्या जरी तिन्ही तापाचं दुःख तुमच्या जीवनातून नाहीसं व्हायचं असेल तर एकच काम करा. भागवतकार सांगतात, श्रीकृष्णाय वयम नुमः. माझ्या भगवान कृष्ण कन्हैयाला सर्व भावाने शरण जा, दर्शन घ्या.
ठीक आहे महाराज, कळाला आम्हाला, पण हे जे दुःख आमच्या जीवनातून निघून जाणार आहेत, लोक बी लय चॅप्टर आहेत सध्याच्या काळात. उगा 7 दिवस कथा ऐकायची, 7 दिवसापुरतच सुख आहे का सांगा बरं आम्हाला? कथा ऐकल्यानंतर याची दुःखाची निवृत्ती कशी होणार आहे सांगा? कायमस्वरूपी आमच्या जीवनातले दुःख निघून जातील का? दुःख निवृत्तीचे 2 प्रकार आहेत, एक लय निवृत्ती आणि दुसरी आत्यंतिक निवृत्ती. लय निवृत्ती कशाला म्हणतात? आपण दाढी करतो, दाढी आपण जर नाव्याच्या दुकानात गेलो आणि दाढी केली, दाढी केल्यानंतर आपल्या गालावरचे निघालेले केस 2 महिने अजिबात येतच नाहीत, बरोबर आहे ना? अरे तुम्ही झोपले का जागे? हा, कधी? 8 दिवसात? <laughs> लय पुढचं बोलायला राव तुम्ही. 8 दिवसात येत असतात का? अरे केस इतके चॅप्टर असतात, त्या वारकाना वस्त्र असा कल्ल्यापासून खाली घेतला की पाठीमागून असा टाचावरी करून केस बघतो कुठपर्यंत वस्त्रा गेलाय. याला म्हणायचं लय निवृत्ती. अरे काढलेले केस लगेच उगवायला चालू होतात. मग दुःख आमचं असं का उगा तात्पुरतं आमच्या जीवनातून दुःख जाणार आहे का? आता आत्यंतिक निवृत्ती कशाला म्हणतात? एखाद्याला चांगले केस असावेत, चांगले असे, पण त्याचे केस कोणत्या ना कोणत्या कारणानं निघून जावेत आणि एकदा टक्कल पडलं की पुन्हा केसच येऊ नयेत. जसं मला टक्कल पडलंय तसं आता मी खूप केसाची अपेक्षा करायलोय, पण आता ते काही बिचारे यायचं नाव घेऊन आता. याला आत्यंतिक निवृत्ती म्हणायचं. एकदा गेले ना केस पुन्हा येत नाहीत, याला आत्यंतिक निवृत्ती. लय निवृत्ती म्हणजे गेलेले केस पुन्हा येत असतात. मग हे जे दुःख आहे ना 2 प्रकारचं निवृत्ती म्हणजे आमच्या जीवनातून दुःखाची निवृत्ती लय प्रकारे होणार आहे का आत्यंतिक प्रकारे होणार आहे? भागवतकार सांगतात, अरे लय प्रकारची निवृत्ती ही तर माझ्या भगवंताचं नुसतं चिंतन केलं तरी होते. जर तुम्ही सर्वांगाचे कान करून श्रीमद bhagwat katha श्रवण केली ना, तुमच्या जीवनातील दुःखाची आत्यंतिक निवृत्ती झाल्याशिवाय राहत नाही.
इसे श्रवण कर मिट जाती है,
वा, क्या बात है.
इसे श्रवण कर मिट जाती है जन्म जन्म के व्यथा.
टाळी टाळी,
इसे श्रवण कर मिट जाती है जन्म जन्म के व्यथा. श्रीमद् bhagwat katha, जय श्री bhagwat katha, श्रीमद् bhagwat katha, जय श्री ramkatha.
वा वा, जय हो.
इसे श्रवण कर मिट जाती है जन्म जन्म की व्यथा.
वा दिनेश दादा,
इसे श्रवण कर मिट जाओ तो पीते ते अमर हो जाओ. इसे श्रवण कर मिट जाती है, इसे श्रवण कर मिट जाती है जन्म जन्म की व्यथा. इसे श्रवण कर मिट जाती है जन्म जन्म की व्यथा. श्रीमद् भागवत कथा जय श्री राम कथा, श्रीमद् भागवत कथा जय श्री राम कथा.
जय
पी कर तुम तो अमर हो जाओ, पी करते मिट मिट जाओ. पी कर तुम तो अमर हो जाओ, श्रवण करके तुम मिट जाओ. श्रवण करते जी पापों को, श्रवण करके ये पापों को उल्टे जीते जाओ. श्रवण करके इस पापों से मुक्ति तुम पाओ. भागवत कथा जय श्री राम कथा, जय श्री भागवत कथा, जय श्री राम कथा.
आवाज दे, आवाज शिंतला. श्रीमद भागवत महापुराण की, गोपाल कृष्ण भगवान की राधे. मेंबर हात वर करा. राधे. याच्यासाठी सुरुवातीपासून कथा ऐकायला बसावं लागतं. उगा म्हातारपणी पोरग होणं म्हणजे काय बरं आहे का ते? <laughs> जन्म जन्माच्या दुःखाची निवृत्ती करण्यासाठी श्रीमद भागवत महापुराण कथा श्रवण करावी. तिन्ही प्रकारच्या तापाच्या दुःखाची निवृत्ती करण्यासाठी, तापाचा दुःखाचा विनाश करण्यासाठी, तापाचं दुःख जाळून भस्म करण्यासाठी श्रीमद भागवत महापुराण कथेचं श्रवण करावं. म्हणून तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम.